युगंधर पब्लिकेशन हाऊस, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा चाकण व जय भोले अमरनाथ सेवा संघ वाघजाई माता देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने पुणे जिल्ह्यातील चाकणमधील वाघजाई नगर येथे संत ज्ञानेश्वर माऊली जीवनचरित्र कथायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. चार दिवसीय सोहळ्यात कथाकार सद्गुरू ह ब प शंकर महाराज शेवाळे यांचा ज्ञानेश्वर भक्ती कथनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच सोहळ्यात कवी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे यांच्या ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचे प्रकाशन महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जुन्नर विधानसभेचे आमदार शरद सोनवणे, खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी काळे, विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट श्री क्षेत्र भंडारा डोंगरचे अध्यक्ष बाळासाहेब काशीद, लेखक व कवी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख रामदास धनवटे, प्राध्यापिका व कवयित्री शालिनी सहारे, तात्यासाहेब कड, पुणे जिल्हा ग्रंथालय संघाचे उपाध्यक्ष हनुमंत देवकर आदी विविध मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर शांताबाई नारायण शिळवणे. मी ज्या संत ज्ञानेश्वरांनी श्रीकृष्ण अर्जुन संवाद जो आहे गीतेतल्या सातशे श्लोक, त्या सातशे श्लोकाचं निरूपण संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेत, आपल्या मायबोलीमध्ये ओवी छंदामध्ये नऊ हजार चौतीस ओव्यांमध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वरी ग्रंथात केलेलं आहे. बऱ्याच जणांचं या ठिकाणी संत ज्ञानेश्वरावर श्रद्धा आहे, माऊलींवर श्रद्धा आहे. त्याचबरोबर बऱ्याच तत्त्वज्ञानांनी, ज्ञानी लोकांनी, महंतांनी ज्ञानेश्वरीवर चिंतन केलं, मनन केलं, ज्ञानेश्वरीवर अभ्यास केला. मग नाना महाराज साखरे असतील, खांदारकर महाराज असतील, दांडेकर महाराज असतील, अनेक तत्त्वज्ञानी महान पुरुष होऊन गेले की त्यांनी ज्ञानेश्वरीवर अर्थ लिहावा. तसं पाहिलं तर माझ्यासारखेचं ते काम नाही, परंतु आईवडिलांची पुण्याई आणि माझे गुरु सद्गुरू शंकर महाराज शेवाळे यांचा कृपा आशीर्वाद, यांच्या कृपेतून संत ज्ञानेश्वर माऊलींनी माझ्याकडून एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य करून घेतलं असं म्हणलं तर वावगं ठरणार कार नाही, कारण नऊ हजार चौतीस ओव्यांचा अर्थ मी या ठिकाणी बाराशे चौऱ्याऐंशी कवितामध्ये उतरवलेला आहे. आणि त्या ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी आज संपन्न झालेलं आहे. आणि ते संपन्न होत असताना हा कार्यक्रम आदरणीय महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते या ठिकाणी राजन लाखे साहेब, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट भंडारा डोंगरचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब काशीद महाराज, त्याचबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी आले. माझे मित्रमंडळी आहे, त्यामध्ये रामदासजी धनवटे आहेत, शालिनी सहारे आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की माझ्या या प्रकाशन सोहळ्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली आणि या ठिकाणी आज मी धन्य झालो आहे असं मला वाटतंय.
नमस्कार. आज जो प्रकाशन सोहळा इथे झाला आहे, बाळासाहेब का आपले शिळवणे यांनी लिहिलेला जो ग्रंथ आहे काव्यार्थ ग्रंथ, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्याचे त्यांचे आईवडील जे वारकरी होते आणि वारकरी आहेत किंवा त्यांचा जो वारसा जो आहे आणि त्यांच्यामधून मिळालेली जी काही प्रेरणा आहे, शक्ती आहे, त्यांच्यामुळे हा खऱ्या अर्थाने आजचा हा ग्रंथ सार्थक ठरला आहे असं मला वाटतं. दुसरी बाब म्हणजे अशी आहे की हा ग्रंथ करणं साहित्याच्या दृष्टीने, कारण साहित्यात कितीतरी दालनं आहेत, कादंबरी आहे, कविता आहे, ललित आहे, भरपूर दालनं आहेत, पण ह्यामध्ये काव्य एक असं दालन आहे की ज्या दालनामध्ये कोणीही करू शकतं काव्य, पण ह्या ज्ञानेश्वरीवर हे काव्य करणं, बाराशे चौऱ्याऐंशी त्या श्लोक रचणं, कविता रचणं हे काही ऐऱ्या बऱ्याचं काम नव्हे. हे त्यांनी केलेलं आहे. त्याकरता त्यांनी नऊ वर्ष जी तपस्या केलेली आहे, जे परिश्रम केलेले आहे, मला असं वाटतं ते फार मोठं महत्त्वाचं काम आहे. आणि हे जे आहे ही पुंजी आहे, हे धन आहे, हे धन न संपणारं धन आहे. एखाद्या वेळेला आपलं धन संपेल पण शब्दधन कधी संपत नाही. आणि हे शब्दधन बाळासाहेबांना लाभलं आणि बाळासाहेबांच्या लेखणीतून ते उतरलं आणि काव्यार्थ ग्रंथ हा तयार झाला. एक लक्षात मला असं वाटतं की मगाशी जेव्हा मी म्हटलं की खरं पाहिलं तर अंधाराचं अधिष्ठान असल्याशिवाय प्रकाशाची उत्कटता अनुभवता येत नाही. डोळ्यावर पाप पापणीचं पांघरूण असल्याशिवाय स्वप्नाचं सुख बघता येत नाही. असुरक्षिततेमुळे ठेच लागल्याशिवाय सुरक्षिततेचं महत्त्व कळत नाही. त्याचप्रमाणे या ज्ञानेश्वरीच्या गर्भात शिरून त्याच्या त्याचं मर्म जाणून त्यांच्या अंतःकरणात जे आहे ते आपल्या अंतःकरणात काव्यार्थ रूपाने मांडणं मांडल्याशिवाय असा काव्यार्थ ग्रंथ तयार होणार नाही. आणि याचा
याचा रेकॉर्ड
असं म्हटलं तुम्ही.
आणि हां, ह्याचा रेकॉर्ड होईल, कारण काय की हा काव्यार्थ ग्रंथ तयार झालेला आहे. हा रेकॉर्ड हा एक विक्रम आहे, कारण आजपर्यंत मला काव्यक्षेत्रामध्ये मी जितका वावरतो आहे किंवा जेव्हा साहित्य क्षेत्रामध्ये वावरतो आहे, मला असं कधी आढळलेलं नाही की बाबा असा काव्यार्थ ग्रंथ तयार झालेला आहे. त्यामुळे बाळासाहेब यांचं मी मनोमन म्हणजे अभिनंदनही करतो आणि त्यांची ही वाटचाल जी आहे वारकरी पंथाची वाटचाल म्हणा, त्याच्यातून वाटचाल आणि साहित्यिक वाटचाल ही खूप खूप बहरत राहो आणि हा धन ज्यांनी जे समाज प त्यांनी पोहोचवलेलं आहे, रसिकांसमोर समाजापर्यंत आणलेलं आहे, ते सर्वांना फायद्याचं ठरो अशी मी विनंती म्हणजे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी प्राध्यापिका शालिनी सहारे. आज ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा आज झाला. न भूतो न भविष्यती असा हा प्रकाशन सोहळा होता आणि यासाठी माझ्यासोबत असलेले अनेक दिग्गज असे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. खरं पाहता नऊ हजार चौतीस ज्ञानेश्वरीतील ओव्या मराठी भाषेतून काव्यामधून प्रस्तुत करणं ही खूप मोठी अशी गोष्ट आहे. जसं आपण म्हणूया की समुद्राची खोली मोजणं किंवा आकाशाची पोकळी मोजणं ह्या गोष्टी जशा अशक्यप्राय आहेत, तशाच पद्धतीने अशा पद्धतीचा विचार येणं ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि सद्गुरू श्री शंकर महाराज शेवाळे ह्यांच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वर यांना हे विचार आला आणि ती प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून जसं की एक नवीन बाळ ह्या जन्मात येताना जन्माला येताना नऊ महिन्यांचा कालावधी घेतं, तसं हे नऊ वर्षाचा कालावधी ज्ञानेश्वर शेळावणे यांच्या विचारांमधून ही ज्ञानेश्वरी काव्यार्थ ग्रंथ प्रसवला आहे असं मला वाटतं. आणि मनाने अतिशय सहृदय, संवेदनशील कवी मनाचे असे ज्ञानेश्वर शेळवणे यांच्या अथक परिश्रमामधून हे काव्यार्थ ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. त्याचबरोबर त्यांचं जर बालपण पाहिलं आणि आत्तापर्यंतचं तरुणपण पाहिलं किंवा प्रौढावस्थेपर्यंत आलेलं त्यांचं आयुष्य पाहिलं तर अतिशय पूर्वी असं म्हणूया की गरीब, खिशाने गरीब असलेला पण मनाने अतिशय श्रीमंत असलेला असा हा माझा मित्र. आणि मला सार्थ अभिमान आहे की आमचे सगळे मित्रमंडळी असतील, ह्या गावाचं वैभव, चाकण नगरीचं वैभव, ह्या ताल खेड तालुक्याचं वैभव, मी इतकंच मी म्हणेन ह्या महाराष्ट्राचं वैभव असं आहे की आज एवढ्या मोठ्या ग्रंथाची साधना आपल्या सगळ्यांकडून होऊ शकली आणि आपण सगळे याचे साक्षीदार आहोत. याची देही याची डोळा हा कार्यक्रम मला पाहता आला, याच्यासाठी मी खरोखरच धन्यवाद मानते पुन्हा एकदा. आणि आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत त्यांना की असाच हा ग्रंथ प्रत्येक हाती जावो आणि ज्ञानेश्वरीचं जसं पारायण करतात तसं ह्या कवितांमधून आत्ताच्या तरुणांना, लहान मुलांना जीवनाकडे बघण्याची एक नवीन दृष्टी लाभो असं मला वाटतं. एवढंच मी बोलते. धन्यवाद.